स्वदेशी न्यूज२४, सामान्य जनतेचा आवाज.
1 ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती जिंतूर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. अण्णाभाऊ साठे चौकातील अण्णाभाऊंच्या पुतळ्यास जिंतूर शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट सुनील बुधवंत आणि इतर मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आलंय. पुष्पहार अर्पण केल्यानंतर उपस्थितांना संबोधन करताना ॲडव्होकेट सुनील बुधवंत यांनी अण्णाभाऊंच्या कार्याची महती सांगितली आहे. अण्णाभाऊंनी त्यांच्या कार्य आणि प्रतिमेतून वंचितांना आधार देत स्वाभिमानाची आग तेवत ठेवली. त्यांना समाजात जगण्यासाठी अभिमानाचे स्थान मिळवून दिले, प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. अण्णाभाऊंनी त्यांच्या साहित्यातून आणि लोककलेतून समाजात जागृती करत जनमनाचं पुनर्निर्माण केलं. जयंतीप्रसंगी प्रकाश खिल्लारे, अंकुश घुगे, अशोक देशमुख, सोपान पालवे, प्रभाकर ढाकणे, रविशंकर पालवे, किशन घुगे, मुंजाजी पालवे यांच्या समवेत समाज बांधवांनी अण्णाभाऊंना विनम्र अभिवादन केलंय. स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.